सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Archana आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. एक असा ग्रंथ आहे जो भक्ती, बुद्धी आणि व्यवहार तिन्ही शिकवतो. तो ग्रंथ म्हणजे दासबोध. ज्या ग्रंथाने माणसाला माणूस बनवलं, ज्या शब्दांनी समाजाला दिशा दिली, तो महान ग्रंथ म्हणजे दासबोध. ज्या ग्रंथाने माणसाला आत्मज्ञान दिलं, ज्या विचारांनी समाजाला नवी दिशा दिली, तो महान ग्रंथ म्हणजे दासबोध. Dasbodh Jayanti Samarth Ramdas Swami महाराजांचा दिव्य विचारांचा पवित्र दिवस. आज आपण जाणून घेणार आहोत दासबोध जयंतीचे महत्त्व, इतिहास आणि त्यामागचा महान संदेश. दासबोध म्हणजे काय? दासबोध हा केवळ धार्मिक एक ग्रंथ तर आहेच आहे, त्यासोबत तो एक जीवन मार्गदर्शक ग्रंथ आहे. यामध्ये भक्ती, व्यवहार, नीती, आत्मज्ञान, समाजकारण आणि राष्ट्रधर्म याचा सुंदर असा संगम आहे. या ग्रंथामध्ये वीस दशक आणि दोनशे समास आहेत. प्रत्येक समाजा समासामध्ये जीवन जगण्याचे मौल्यवान धडे दिलेले आहेत. दासबोध ग्रंथ कोणी लिहिला? दासबोध ग्रंथाचे रचनाकार आहेत समर्थ रामदास स्वामी महाराज. समर्थ रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते. त्यांनी समाजामध्ये शौर्य, भक्ती, शिस्त आणि राष्ट्रप्रेम जागृत केलं. त्यांचा उद्देश एकच होता, सशक्त माणूस, सशक्त समाज आणि सशक्त राष्ट्र. दासबोध जयंती कधी साजरी होते? दासबोध जयंती माघ महिन्यातील नवमी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी समर्थ रामदास स्वामी महाराजांनी दासबोध ग्रंथाची रचना सुरू केली होती असं मानलं जातं. म्हणून हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. दासबोध जयंती ही समर्थ रामदास स्वामी महाराजांच्या महान ग्रंथ दासबोध रचनेच्या स्मरणार्थ साजरी केली जाते. हा ग्रंथ भक्ती, नीती, व्यवहार ज्ञान, आत्मज्ञान याचा अद्भुत असा संगम आहे. आध्यात्मिक मार्गदर्शन या ग्रंथामध्ये हो केलेलं आहे. दासबोधातून आपल्याला काय मनशुद्धी, आत्मसंयम, ईश्वर भक्तीचा मार्ग दाखवला आहे. जीवन व्यवस्थापनाचे तत्वज्ञान सांगितलेले आहे ह्याच्यामध्ये. गृहस्थ, विद्यार्थी, संत, राजकारणी सर्वांसाठी उपयुक्त उपदेश यात आहेत. राष्ट्र व समाज जागृती समर्थांनी स्वराज्य, शिस्त, पराक्रम, नैतिकता यावर भर दिलेला आहे. व्यवहार आणि पराम परमार्थाचा समन्वय, साधना नाही की कर्तव्य, परिश्रम आणि सदाचार शिकवलेला आहे. मराठी संत साहित्याचा अमूल्य ठेवा म्हणजे दासबोध ग्रंथ.
Dasbodh जयंतीचा काय संदेश आपल्याला मिळतो तर सत्याने मार्ग सत्य मार्गाने चालणे, अहंकार त्याग करणं, समाजासाठी कार्य करणं, भक्ती आणि कर्म याचा समतोल राखणं. ही दासबोध जयंती आपण कशी साजरी करावी घरगुती पद्धतीनं? सकाळी आपण स्नान व करून स्व दासबोध जयंतीच्या दिवशी लवकर उठून आपण स्नान करायचं. त्याच्यानंतर घर, आपलं देवघर स्वच्छ करून वातावरण पवित्र केलं करावं आणि त्याच्यानंतर रामदास समर्थ रामदास स्वामीची फोटो किंवा मूर्ती आपल्याकडे जे आहे उपलब्ध ते ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हळदी, कुंकू, चंदन, फुलं, धूप, दीप, अगर अगरबत्ती, एखादं फळ, एखादा स्वीट पदार्थ गोड अर्पण करावा, नैवेद्य दाखवावा. त्या दिवशी दासबोध दासबोध ग्रंथाचं पूजन अर्चनसुद्धा करायचं, वाचायचं सुद्धा. त्या दिवशी ग्रंथ दासबोध ग्रंथाला सुद्धा हार घालून त्याचं पूजन Archana करायची. त्याच्यानंतर पारायण करायचं असतं. एखादा वेळ काढून वेळ असला तर पारायण करायचं, काही समास नाही असलं तर काही समास वाचन करायचं, श्रवण करायचं. त्यामुळे काय होते, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. भजन, कीर्तन, प्रवचन मठ, मंदिर किंवा घरी आपल्याला जिथे जमलं तिथं आपण करायचं. समर्थाचं भजन, कीर्तन, प्रवचन याचं आपण घरी तरी करायचं, घरी बाहेर नाही जमलं तर घरी तर करायचं. त्याच्यानंतर गोड पदार्थ दाखवला, त्याच्या गोड पदार्थामध्ये पुरणपोळी, शिरा, पायस किंवा एखादं फळसुद्धा अर्पण केलं तरी चालतं आणि तो प्रसाद सर्वांना वाटायचा. त्या दिवशी दानधर्म आणि करायचा, अन्नदान, वस्त्रदान, गरजू लोकांना मदत केल्यास विशेष असे पुण्य मिळते असं मानलं जातं. दासबोध जयंती माघ महिन्याच्या नवमी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी रामदास समर्थ रामदास स्वामी महाराजांनी दासबोध ग्रंथाची रचना सुरू केली असं म्हणून हा पवित्र दिवस मानला जातो आणि जयंती केली जाते. धार्मिक महत्त्व काय याच्यामध्ये की प्रवचन याच्यामध्ये काय होतं दासबोध वाचल्यानं तर मन शांत होतं, नकारात्मक विचार दूर होतात, जीवनात योग्य दिशा मिळते. समर्थांनी सांगितलेलं आहे, आधी स्वतःला ओळखा मग ईश्वराला ओळखाल, म्हणजेच आत्मचिंतन हेच खरे साधन आहे. दासबोध ग्रंथ आपल्याला काय शिकवतो? अहंकार सोडावा, परस परिश्रम करावे, सत्य मार्गाने चालावे, आई वडिलांचा आदर करावा, गुरुचा सन्मान करावा, समाजासाठी काहीतरी करावं. समर्थ म्हणता सुद्धा पूजा Archana तर कराच, त्यासोबत चांगला मा वागून माणूस मोठा होतो असंही म्हटलेलं आहे. समर्थ रामदासांनी लोकांमध्ये शौर्य आणि राष्ट्रभक्ती जागवली. त्यांनी तरुणांना बलवान बनवण्याचा संदेश दिला. दासबोध हा एक धार्मिक तर आहेच आहे, त्यासोबत राष्ट्र उभारणीचा ग्रंथसुद्धा आहे.
सज्जनगडावर फार मोठा कार्यक्रम केला जातो. सज्जनगडावर रामदास स्वामीची समाधी आहे, तिथं हा त्या त्या दिवशी म्हणजे दासबोध जयंतीच्या दिवशी खूप मोठा समारंभ केला जातो. समर्थाचे विचार अंगीकारा, जीवन बदला. जय जय रामकृष्ण हरी. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.